बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी हिरालाल हरी घुगे, राहणार मातुलठाण, निर्भय महाराष्ट्र पार्टीचा तालुका प्रमुख. आज वेळेस मी येवला येथे भाजीपाला घेऊन जात असताना या ठिकाणी कुणीतरी अज्ञात इसमाने रोडवर ट्रॅक्टर उभा करून ठेवल्यामुळं माझा आणि या ट्रॅक्टरचा ॲक्सिडेंट झाला. मी पाठीमागून येत असताना ही माझी गाडी MH 15 4808 गाडी नंबर. या गाडीला भाजीपाला बांधलेला आहे, कोथिंबीर, हरभऱ्याच्या जुड्या. बघा, या ही जी ट्राली दिसती बघा, माझ्या गाडीची खोपडी वगैरे फुटलेली आहे आणि कोणीतरी शेतकऱ्यांनी या ठिकाणी ट्रॅक्टर, महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर उभा करून ठेवलेला आहे. रोडवर उभा आहे बघा, हा त्याचा पुरावा आहे. आज माझा जीव वाचला, परंतु या अशा आडबंग शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर उभा करून ठेवलेला आहे. बघा, हा ट्रॅक्टरचा फोटो. या ठिकाणी रहदारी चालू आहे आणि अंधार पडलेला आहे पूर्ण. आणि पुरावा म्हणून या ठिकाणी मी हा व्हिडिओ काढीत आहे. हे बघा, या रोडनी वाहन जात आहे बघा. तरी या ट्रॅक्टरवाल्यावर योग्य तो पोलिसांनी गुन्हा दाखल करून मला न्याय मिळावा म्हणून मी पोलिसांकडं विनंती करीत आहे. बघा, या रोडवर ट्रॅक्टर उभा करून ठेवलेला आहे. ट्रॅक्टरचा मालक आता शोधावा लागेल मला. बघा, ट्रॅक्टरमध्ये कांदे कांदे भरलेला ट्रॅक्टर आहे. आपण बघू शकतात ट्रॅक्टर नंबर आणि ट्रॅक्टरवर स्पीकर बांधलेला आहेत.
म्हणजे स्पीकर बांधून गाणे ऐकत जाणं हा पण एक गुन्हा आहे. या ठिकाणी स्पीकर बांधून ट्रॅक्टरवर गाणे ऐकण्यासाठी सदर मालकाने म्हणजे ट्रॅक्टर मालकाने परवानगी घेतली आहे का, लायसन काढलेलं आहे का, याचा पण खुलासा करावा. सर्वात महत्त्वाचं, आज मी माझा जीव वाचला, मरता मरता वाचलो केवळ ह्या ट्रॅक्टर मालकाच्या किंवा ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे. तर मला योग्य तो न्याय मिळावा, अन्यथा मी कोर्टामध्ये गुन्हा दाखल करणारच आहे. किंवा अशी ही बेशिस्तपणा काहींच्या जीवावर उठतो याची जाणीव ड्रायव्हरला आणि मालकाला झाली पाहिजे. बघा, पुन्हा एकदा हा ट्रॅक्टर नंबर बघून घ्या. आता.